तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी सपत्नीक डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या लेनोरा माइंडट्यून कन्सल्टंटला नुकतीच भेट दिली. त्याचबरोबर डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्याकडून त्यांनी सुरू केलेल्या सेवेची माहिती घेतली. त्यांच्या कार्याची दखल घेत अंकुश शिंदे आणि नंदिनी शिंदे यांनी पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
नाशिक शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त श्री अंकुश शिंदे सर यांनी सपत्नीक लेनोरा माइंडट्यून कन्सल्टन्स या फर्मला भेट दिलेली आहे. त्या फर्ममध्ये चालणाऱ्या कामकाजाची माहिती घेतली आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी लेनोरा माइंडट्यूनचा डायरेक्टर या नात्याने मी सरांचे आभार मानतो.
मी अंकुश शिंदे. मी नाशिक शहरामध्ये अ, पोलीस आयुक्त म्हणून यापूर्वी काम केलेलं आहे. तर अनेक अ, ठिकाणी म्हणजे मी डी वाय एस पी असल्यापासून ते अ, पोलीस आयुक्त होईपर्यंत विविध ठिकाणी काम केलेलं आहे. अनेक प्रश्न म्हणजे सार्वजनिक प्रश्न किंवा वैयक्तिक प्रश्नांची हाताळणी करण्याचा योग मला आला आहे आणि मानवी मन कसं गुंतागुंत आयुष्यामध्ये निर्माण करतं याचासुद्धा मी बारकाईनं पाहिलेला आहे, अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टंट्स हे डॉक्टर सीताराम कोल्हे, ज्यांनी म्हणजे पोलीसमध्ये काम करत असताना हजारो केसेस हँडल केलेले आहेत आणि ते अत्यंत यशस्वी असे अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी पी एच डी सायकॉलॉजीमध्ये केलेले आहे आणि आता त्यांनी लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टंट हे फर्म नाशिकमध्ये सुरू केलेले आहे. ॲक्च्युअली प्रत्येक माणसाचे एक पोटेन्शियल असते. ते पोटेन्शियल तो पूर्णपणे वापरू शकत नाही किंवा बऱ्याच अडचणी किंवा अडथळे त्याच्या मनामध्ये स्वतःहून निर्माण केलेले असतात किंवा इतर काही कारणं डोक्यात घेतल्यामुळे त्या निर्माण झालेल्या असतात. तर ही पोटेन्शियल फुलवणे, त्याची पूर्ण पोटेन्शियलचा वापर करणे आणि त्यामुळे निर्माण होणारं त्याच्या मनामधला आनंद किंवा इतर लोकांशी त्याचा होणारा संवाद किंवा फॅमिलीमधले रिलेशन चांगले करण्यासाठीची मदत आणि एकंदरीतच त्याचा आयुष्यातील हॅपीनेस वाढवण्याकामी लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टंट यांचा फार मोठा उपयोग आपल्या सर्वांना होणार आहे. तर माझी विनंती आहे की इतकं ज्ञान असलेले, इतका अनुभव असलेले डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या कार्याचा आपण सर्वांनी उपयोग निश्चितपणे घ्यायला पाहिजे. थोडी अडचण असेल तर इकडं तिकडं न जाता किंवा इकडं तिकडं टाळाटाळ न करता या सेवेचा आपण वापर करावा.
अ, मी नंदिनी अंकुश शिंदे.
मी मास्टर्स इन सायन्समध्ये केलेलं आहे आणि माझं मास्टर इन परफॉर्मिंग आर्ट्स म्हणून मी क्लासिकल म्युझिकमध्ये माझी डिग्री आहे आणि त्यासहित मी म्युझिक थेरपी आणि नॅचरोपॅथीचाही अभ्यास केलेला आहे. आज मी आपल्यासमोर <clears throat> लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टन्स याविषयी थोडंसं बोलणार आहे. ही जी लेनोरा माइंड ट्यून जी आहे ही डॉक्टर सीताराम कोल्हे यांची आहे आणि आज आपल्या नाशिककरांसाठी म्हणजे जीवनात आनंद कसा मिळावा किंवा जीवनात सहजरित्या कसं आपण जावं याच्यासाठी मार्गदर्शन करणारी आहे.